सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. कळविण्यात आनंद होत आहे की सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गोदावरी दूध संघ सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करीत असून या सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त संघातील एक पॉईंट पाच मेगावॅट डी सी क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प, milk clarifier machine, continuous खवा मेकिंग मशीन, पाणी शुद्धीकरण यंत्रणा, पाणी साठवण टँक या विविध प्रकल्पांचा शुभारंभ व कर्मचारी नवीन घरकुले बांधकामाचा पायाभरणी शुभारंभ. शुभ हस्ते माननीय श्री हरिभाऊ बागडे नाना, सन्माननीय राज्यपाल राजस्थान. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा महाराष्ट्र राज्य. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार माणिकराव कोकाटे पाटील, मंत्री कृषी महाराष्ट्र राज्य. माननीय आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, वैजापूर विधानसभा मतदारसंघ. माननीय आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, नेवासा विधानसभा मतदारसंघ. माननीय मिनेश शहा साहेब, चेअरमन राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड. माननीय आमदार आशुतोष काळे, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. माननीय आमदार अमोल खताळ, संगमनेर विधानसभा मतदारसंघ. माननीय आमदार काशीनाथ दाते, पारनेर विधानसभा मतदारसंघ. या प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून आम्हास उपकृत करावे ही नम्र विनंती. आपले विनीत राजेश नामदेवराव परजणे पाटील, चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ दूध उत्पादक. वेळ सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. ठिकाण संघाचे कार्यस्थळ शहजानंदनगर, कोपरगाव.